स्टार्ट.
माझं नाव चैतन्य हळदवणेकर. मला फंगल इन्फेक्शन म्हणजे नायट्याचा त्रास होता, अंगाला खूप अशी खाज उठायची. पण मी डॉक्टर परांजपे यांच्याकडून एक आलो आणि महिनाभर औषध उपचार केले आणि त्यांनी असा चांगला उपाय सांगितला की आपलं अंग कोरडं ठेवत जा, आपले टॉवेल असतील ते वेगवेगळे घेत जा, म्हणजे दोन दोन टॉवेल तरी वापर आणि चांगले सुकवून कपडे घे आणि अजिबात अंगाला ओल अशी राहून देऊ नकोस. त्यामुळे माझा हा त्रास कमी झाला आणि आता तो अंगावर उठतच नाही. आता इन्फेक्शन दीड वर्ष झालं मला या आजारापासून चांगलं हे भेटलेलं आहे.
कशी होती दीड वर्षापूर्वी स्थिती? खूप अंगावर उठलेलं असताना तुम्हाला काय अनुभव आला यांचा मुलाच्या बाबतीत आणि काय काय बारकाव्याने सल्ले दिले होते ते तुमच्या शब्दात सांगा.
हं. हं. माझ्या मुलाला फंगल इन्फेक्शनचा खूपच त्रास होता. वारंवार म्हणजे औषधोपचार बरेच केले आम्ही. बऱ्याच ठिकाणी चांगल्या स्पेशलिस्ट डॉक्टरांकडे पण जाऊन आलो आम्ही. म्हणजे साधारण औषधाचा दोन हजार अडीच हजार खर्च होईल असे खर्च पण बऱ्याच वेळा केले. आणि नंतर आम्ही जेव्हा परांजपे डॉक्टरांकडे आलो आणि त्यांनी काही महिनाभराची औषधं दिली. त्याच्यानंतर त्यांनी त्याला कपडे वापरण्याबद्दल जो सल्ला दिला की वेगवेगळे कपडे वापर आणि कपडे इस्त्री करून वापर. जे अंडरवेअर वगैरे वापरतो आपण ते जे वाळवताना कधी दमटपणा राहतो, हव हवामानात आपल्या दमटपणा असतो त्या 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 कपड्यांवर पण फंगल असू शकतं, तर ते घालवण्यासाठी इस्त्री करून कपडे वापर, हा जो त्याला उपाय दिला तो त्याला खूप फायदेशीर पडला.
आणि टॉवेल धुण्यासंबंधी
हां, आणि टॉवेलसुद्धा वेगवेगळे वापरले, वेगवेगळे टॉवेल म्हणजे दिवसाला त्याचे दोन वेळा आंघोळ होते, दोन वेळा वेगळे टॉवेल असतात आणि ते कंप्लीट अगदी चांगले खडखडीत सुकवलेले वापरले आहेत. त्याचा त्याला एवढा फायदा झाला की आता आम्ही दीड दोन वर्षात त्यासाठी फंगलसाठी जरी त्याला काही खर्च करावा लागला नाही.
आणि दीड वर्षामध्ये आपण फक्त दीड वर्षापूर्वी एकदा त्याला औषध दिलं होतं आहे ते फंगस दवडण्यासाठी आणि पुन्हा रिकरन्स झाला नाही, पुन्हा ते उपटलं नाही.
तेवढंच. तेवढंच. हां, परत काही हां.
नाहीतर काय असतं, अनेक लोकांना ते बरं होतं काही ट्यूब मलमलावून आणि पुन्हा ते उद्भवतं आणि मग ते वारंवार त्याचं एक दुष्टचक्र चालू असतं आणि अखंड माणसं ते करत असतात.
हं.
तर त्यामध्ये ह्या सल्ल्याचा आणि आयुर्वेद चिकित्सेचा नक नक्कीच फार छान उपयोग आहे. आणि ते तुम्ही पेशंटनी स्वतः तो सल्ला मानून तसं आचरण केल्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला होतो आहे.
हं. नक्कीच.
आणि तो तुम्ही जो त्याचा अनुभव घेतलेला आहे त्या त्यानुसार तुम्ही त्याचं आचरण केल्यामुळे त्याचा उपयोग होतोय. तर हे अधिकाधिक लोकांपर्यंत हा मेसेज जाईल, सल्ला जाईल की आंघोळीचा टॉवेल, कपडे या संबंधीची खूप बारकाव्याने माहिती मी माझ्या यूट्यूब व्हिडिओवर पण देत असतो. तर त्याचा नक्कीच लोकांनी वापर करावा आणि त्या औषधांच्या दुष्टचक्रातनं, अँटी फंगल औषधांच्या दुष्टचक्रातनं लोकांनी वाचावं असा त्याचा उद्देश आहे. धन्यवाद.